नमस्कार, रजनीगंधा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
किती दिवस झाले खरवसच खाल्ला नाही.
तुला खायचं आहे? चल आपण बनवू. तर मंडळी, आज आपण इथे खरवस बनवत आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य सांगते. हे चिकाचं दूध. चिकाचं दूध ह्याचा अर्थ म्हशीचं पहिल्या दिवशी किंवा गाईचं व्यायलेल्या गाईचं पहिल्या दिवशीचं दूध. हे थोडंसं पिवळ्या रंगावर असतं हे बघा. म्हणजे जरी म्हशीचं असलं तरीसुद्धा थोडासा त्याचा येलोनेस असतो,
थोडंसं कॅमेरामध्ये ते पांढरं दिसतंय देखील, पण
किंचित किंचित पिवळा कलर असतो. आणि हे स्वच्छ पांढरं असतं म्हशीचं.
हे गावठी दूध आहे का?
हा, हे दोन्ही गावठी दूध आहेत. तुम्हाला हे जे दूध मी वापरलं आहे ते तुम्ही पाकिटाचं सुद्धा वापरू शकता. तर मी तुम्हाला त्याची हे सगळे साहित्याची यादी देते. हे बघा, हे चिकाचं दूध म्हणतात ह्याला. हे चिकाचे, हां, माझ्याकडे उपलब्ध आता म्हशीचं आहे.
हे म्हशीचं आहे का गाईचं?
हे आपण गाईच्या दुधाचंही बनवू शकतो. आता हे माझ्याकडे उपलब्ध आहे ते चिकाचं म्हशीचं दूध आहे. त्याच्यानंतर हे साधं दूध जे रेग्युलर आपण वापरतो ते दूध.
हे देखील म्हशीचंच आहे, बरोबर?
हां, हे मी इथे म्हशीचं वापरलेलं आहे. त्यानंतर हा गूळ आणि ही वेलची पावडर,
वास खूप सुंदर येतोय वेलची पावडरचा.
हो ना. आणि ते बनवण्यासाठी लागणारं इथे पातेलं. चला मंडळी, आता आपण इथे खरवस बनवायला सुरुवात करू. हे जेवढं दूध आहे ना तेवढंच आपल्याला साधं दूध घ्यायचं आहे. बघा, हे इथं मी ओतून घेते. ह्याच्यामध्ये हे साधं दूध आपल्याला घालायचं आहे. जेवढं चिकाचं दूध तेवढंच साधं दूध.
म्हणजे ते समप्रमाणात लागतं का?
हां, दोन्ही समप्रमाणात लागतं. त्याच्यासाठी लागणारा हा गूळ. आता तुम्ही गुळाचं प्रमाण म्हटलं तर हे गुळाचं प्रमाण आहे ना, हे आपण ठरवायचं. ज्याला जेवढं गोड हवं त्याने तेवढं गुळाचं प्रमाण वाढवायचं. आता हे माझं माप आहे. ह्या मापाने एक वाटी म्हणजे एक भांडं दूध आहे आणि चिकाचं आणि एक भांडं साधं दूध आहे. आता मी ह्याच भांड्याने जर गूळ घ्यायचा तर हा बघा, हा जेवढं चिकाचं दूध तेवढंच साधं दूध. आता जेवढं दूध त्याच्या निम्मा गूळ. हे आमच्याकडलं प्रमाण आहे, आमच्याकडे गोड लागतं. तुम्हाला जर गोडी कमी हवी असेल तर आपण एक चतुर्थांश घेतलं तरीसुद्धा चालेल.
म्हणजे आता हा जो गूळ घ्यायचा आहे तो ज्या ज्या प्रमाणात तुम्ही साधं दूध किंवा चिकाचं दूध घेतलंय त्या भांड्याच्या मापानुसारच तुम्ही गूळ घालणार आहात का?
हां, म्हणजे एक भांडं आपलं दूध चिकाचं असेल तर एक भांडं साधं दूध प्लस आमच्याकडे अर्धं भांडं. हे बघा, आम्हाला गूळ एवढा आवडतो, मी गूळ एवढा घालणार आहे.
ओके.
ही गोडी आहे ही आपल्या आवडीवर आहे. एखाद्याला खूप गोड आवडतं त्याने गोड घालावं. बरं, हे बघा, हे सगळं मिश्रण मी एकत्र केलेलं आहे. आता हा गूळ चांगला 2 मिनटं जरा ढवळायचा, वितळू द्यायचा आणि त्याच्यामध्ये ही मी वेलची पावडर घालते.
म्हणजे गूळ ढवळायच्या आधीच वेलची पूड घालावी लागते का?
नाही, हे बघा, हे कसं आहे, वेलची पावडर काही जण हे मिक्स व्हायला आधी घालतात, काही जणांना वरून वेलची पावडरचा थर खूप आवडतो, त्यामुळे ते गूळ ढवळून झाला की नंतर वेलची पावडर घालतात.
आणि वेलची पावडर ही आवडीनुसार घातली तरी चालेल?
हां, ह्याच्यामध्ये वेलची स्किप करू शकतो. काही जणांना वेलचीचा वास नको आहे, त्याने त्याच्यामध्ये न घालावा. काही जणांना ड्रायफ्रूट्स आवडतात, त्यांनी त्याच्यामध्ये काजू, बदाम किंवा पिस्ताचे बारीक काप करून तोही आपल्याला शाही खरवस चांगला लागतो.
आता हा तुम्ही छान ढवळून घेताय, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी एकदम चांगली आली पाहिजे.
म्हणजे हा गूळ सगळ्या मिक्स, पहिलं ते घातलेलं दूध आहे ना आपलं, ते आणि गूळ सगळं व्यवस्थित त्याचं मिश्रण तयार होतं. आता यापुढील कृती काय आहे तेही मी तुम्हाला सांगते. आता आपल्याला हे कुकरमध्ये किंवा पॅनमध्ये ठेवून हे उकडवायचं आहे. ते कसं उकडवायचं तेही दाखवते. हे आपलं मिश्रण तयार आहे. आता हे मी कुकरमध्ये ठेवणार आहे आणि कुकरला
आपण जसं भातासाठी कुकर लावतो तेव्हा आपण शिटी ठेवतो, तर ह्याला कसं आहे?
नाही, आपण आता शिट्टी ही बघा ही काढणार आहोत. शिट्टी काढून कुकरला आपण हा 20 मिनटं शिजवणार आहे. ह्याच्यामध्ये ही तुम्हाला सोय आहे की मग 20 शिजवणार आहोत, पण 20 मिनटं हा खरवस आपण 20 मिनटं शिजवणार आहोत आणि 20 मिनटानंतर हे झाकण काढून आपल्याला एखादं टोकदार सुरी किंवा आपण एखादी
टूथपिक.
टूथपिक टाकूनसुद्धा पाहू शकतो. हे असं आपण आत बुडवून ते आपल्याला इथे ह्याला लागलेलं नाही ना ह्याची खात्री करून हा आपण उतरवायचा आहे. म्हणजे हा शिजून झाला.
आणि किती वेळ हा ठेवावा लागेल आपल्याला?
हा मी 20 मिनटं ठेवणार आहे आधी.
आणि शिटी काढलेली आहे.
शिट्टी ह्याची काढलेली आहे. हा वाफ आणण्यासाठी ठेवणार आहोत, उकडण्यासाठी ठेवणार आहोत.
ओके.
तर मंडळी, हा आपला इथे गुळाचा खरवस शिजत ठेवलेला आहे. आता मी तोच खरवस पुन्हा साखरेमध्ये कसं करायचं तोही दाखवते. हे जे इथे दूध आहे ना, ते चिकाचं एक भांडं दूध आणि घरामध्ये जे आपलं दूध असतं ते एक भांडं दूध असं मी मिक्स केलेलं आहे. आणि ह्या एक भांडं दुधाला आपण अर्धा भांडं इथे साखर घालणार आहोत. ह्या साखरेचं प्रमाण हे आपल्या आवडीवर आहे. काही जणांना जास्त गोड नको आहे, त्यांनी साखर अर्ध्या भांड्यापेक्षा कमी घालून चालणार आहे.
आणि हे सगळं मिक्स करायचं आणि जसं हे आपण शिजत ठेवलं तसंच हा पण मी शिजत ठेवणार आहे.
ते देखील 20 मिनिटं, बरोबर?
नाही, हे आपलं भांडं लहान आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला 10 मिनटं बास होते. आता 20 मिनटं झालेली आहे. आपण हा कुकर खाली घेऊ आणि आपला खरवस कसा झाला आहे तो पाहू. वाव, मस्त.
तर मंडळी, आपण बघू शकता की खूप सुंदर खरवस झालेला आहे, खूप छान शिजलाय. तर आपण आता त्याच्या वड्या काढून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढूया.
हे सर्विंग प्लेटमध्ये काढायच्या आधी आपण ह्याच्या वड्या पाडू. जशा आपण खोबऱ्याची वगैरे वडी करतो तशीच ही सुद्धा अशा वड्या पाडायच्या. चांगल्या सुरेख वड्या येतात.
आणि हा खूप छान शिजून आलाय.
हो, हा बघा, सुरीला बिलकुल लागलेला नाही, याचा अर्थ छान सुरेख शिजलेला आहे. आता मी सर्विंग, हे बघा, बाऊलमध्ये आता हे काढते. ह्या अशा वड्या पाडलेल्या आहेत. कोणाला चौक हव्या असतील चौक पाडाव्यात, त्रिकोण हवा असेल त्रिकोण पाडावा. अशा सुरेख एकदम एक नंबर वडी पडलेली आहे बघ, मस्त आलेली आहे. त्याला स्वाद गुळाचा इतका चांगला येतोय.
चवीला खूप सुंदर झाल्यात वड्या.
हे केशरही मी वरती घातलेलं आहे. आपण शिजवताना सुद्धा केशर घालू शकतो. हा बघ, आपलं एकदम मस्त वड्या आलेल्या आहेत, पाहू शकता आपण. आणि ह्याचा आता आस्वाद घेऊ शकता.
तर मंडळी, तुम्हाला देखील अशा खूप छान खरवसाचा आस्वाद घ्यायचा असेल तर लवकरात लवकर ही व्हिडिओ बघा आणि ही रेसिपी ट्राय करून आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.